सगळ्याच गोष्टीत बदल झालाय खानपानापासून. मग तुमच्यासारख्या वयोवृद्ध लोकाला आताचा काळ का बरं चांगला वाटत नाही जरा?
गरिबीतून होतं, आता चांगल्यातून वाटायली की नादर.
हा
हं?
नादर नाहीच.
बघा,
नादरच आहे की आता ना, समाधानच म्हणायचं.
ह्यांना नादर वाटणार झाले, तुम्हाला का नादर वाटाले?
मग आता जगाबरोबर पळायचंय.
हा, व्हिडिओ करण्याचा एवढाच उद्देश आहे की समाधानीचा काळ नाही, प्रगती खूप झाली, पैसा बी खूप झाला, पण तुमच्यासारखं माणसं समाधानी नाहीत.
झाला की. नाही तर ना.
हा, जे पहिलं पैसे बी नव्हते, गरिबीचा काळ होता, तरी बी लोक आनंदी होते.
पहिलं होती भाजी भाकर, ती समाधानाची होती, चांगली होती. आता लागायली का चांगली?
हा
हं? साधी चटणी भाकर चव चव लागत होती.
हा
आता रानातल्या भाजीपाल्या असल्या तर भाजीपाल्या आणायचं, खायचं, ती समाधानानं चांगलं चव लागत होती.
हा हा
ताक होतं, दही दूध.
हा. मग आता तुम्ही बी महिला आहो, जरा या वयापर्यंत तुमच्या डोक्यावर पदर आहे, आताच्या महिला कसं वाटतंय?
ती काय करायचं आता म्हणून शिने म्हातारे राहायचं नाही का?
का बरं?
हा, <laughs>
म्हातारीला बी वाटतंय.
का बरं?
मग कुणी ठेवेल का आपल्याला तसं म्हणल्यावर?
हा, म्हणजे सगळ्याच्याच घरी वातावरण आहे, कुणाचं काय म्हणायचं नाही.
हा
हा, बेखनांग आहे तुमचा.
हा, खरं.
तुम्हाला कसं वाटतंय आताचा काळ?
आम्हाला पहिलं साधं होतं आणि त्याच्यातच आनंद होता आणि प्रेम लई होतं.
हा
आता प्रेमच राहिलं नाही पैशामुळं.
हा
आधुनिकीत बदल झालाय, पण आता सांगितलेलं कुणाला पट नाही.
हम्म
आमचं तर आता त्यांच्याबरोबर असं जीवन चाललंय आता.
हम्म.
हम्म.
बरं, तुमच्या चेहऱ्यावर हसू आहे का आधीच हसरा चेहरा आहे तुमचा? आनंदी दिसायला तुम्ही बोलताना तुमच्या हर शब्दामध्ये हसू आहे का? असं वाटायला जरा बोलू का नको, बोलू का नको?
वाटते तसं बी वाटायला.
काही मुलं जरा वयोवृद्ध आईवडिलाकडे जरा दुर्लक्ष होत आहे मोबाईल निघाल्यापासून, एकमेकाला बोलायला वेळ नाही.
हम्म. हम्म.
आता तुमच्या एकाजवळ बी मोबाईल नाही, तुम्ही कसं गप्पा मारीत बसला.
हम्म. हा.
आताच्या युवापाशी तुमच्यासारख्या वृद्ध लोकाला बोलायला वेळच नाही, सगळे मोबाईलमध्ये. मग कसं वाटतं, मोबाईल निघालेला चांगला आहे का कसं वाटतंय तुम्हाला?
हम्म. आम्हाला तर वाईटच वाटते, पण त्याला काय पर्याय नाही ना. आता जगासारखंच त्यांचे त्यांनी वापरतात, आपण आपल्या आनंदात राहायचं,
असं बसायचं.
हा
आपल्या आपल्या आनंदात राहायचं, ते आपल्या आपल्या म्हाताऱ्या घेऊन
हा हा, असं बसायचं.
हा हा, ते आपल्याला काय कळत बी नाही काय बघायला.
त्याच्यामध्ये जायचंच नाही आपण. हा, आणि कळायला तरी बोलायचं नाही.
हा, मग असं मुलावाच्या ती मोबाईलवर बघितलं असेल की.
नाही काहीच आम्ही बघत नाही.
हा
मोबाईल नाही ना काही नाही, TV नाही, मोबाईल नाही.
हा, मोबाईल गावाला जायचा रस्ता सांगते.
कसं सांगते सगळं, पण ते ऐका बघत नाही आपण.
आपल्याला जर एखादा प्रश्न कळत नसेल तर मोबाईलला गुगलला विचारलं की त्यानं आपल्याला प्रश्नाचं उत्तर बी सांगते.
सांगते सांगते.
आता पहिल्याच्या काळात एखादं काय दुर्घटना घडली तर आपण बोलवायला माणूस जायचा, आता फोनवर काम होऊ लागले.
हम्म. हां.
मग मोबाईलमध्ये चांगलं बी घेण्यासारखं आहे आणि वाईट बी घेण्यासारखं आहे. मोबाईल आपण जसा यूज करणार तसा.
चांगला बी आहे आणि वाईट बी आहे. मोबाईल चांगला बी आहे आणि वाईट बी आहे.
हम्म.
स्वभाव मालकाचा. आता तुम्ही एवढं जीवन काटलं, आता आताच्या जी मुली आहेत जरा लग्न झाल्यावर दोघा नवरा बायकोमध्ये जमना झाले, लगेच थोडं भांडणं झालं की धरसोड होऊ लागले.
हम्म. हम्म. आमचा काय भांडणाचा प्रश्नच नाही.
हा
कसलं आनंदात आहो
आता कलियुग
हा
आमच्या, आम्ही आनंदात आहो.
कलियुगाचं सांगायचं.
कसलं भांडण नाही ना, कुणाच्या किरकिर नाही ना, काही नाही.
हा
हो, समाधान आमची माणसं, आम्ही समाधान आहो.
हा, जरा उखाणा घ्या बरं नाव जरा.
आता
ऐका, कशासाठी थोडं व्हिडिओ मध्ये हसायचं बी पाहिजे. ऐका, मी कॉमेडी व्हिडिओ बनवतो, तुमच्या लक्षात आलं असेल. ऐका, आणि हे जरा हा
आळंदीच्या वाटेने
गेले तसं गेलेत आपलं.
हा आणि तुम्हाला नाव घ्या म्हणण्याचा उद्देश एवढाच आहे माझा की आपण ग्रामीण भागातील जी जुन्या महिला हा कवा तर आपलं कार्यक्रमात म्हणा कुठं भरण्याच्या कार्यक्रमात गेल्यावर तवाच नाव घ्यायचं.
हं. हं.
आताच्या मुली शहरातल्या नवऱ्याच्याच नावानं.
हो हो, तसंच आहे.
हा, म्हणून
त्यांना नाव घे म्हणायचं कामच नाही की.
नाही नाही, नावाचं राहिलंच नाही.
इकडे रे तिकडे जा रे, त्यांचं चालूच असतंय
हो हो. हं.
हा हा
मित्राला बोलल्यावर.
हं.
मग काय
हा इकडलं बी उकाना जुना घेणार आहोत आता.
नाही नाही मामा, उकाना येत नाही मला.
हा, नशिबानं म्हणायचं.
मी यावच आधी वापरते काधी, पण
घेऊ माय उखाणा.
बघा हे
नाव येत नाही मला तुमच्या आधी.
बघा इथंच नाव घेतलं नाही का बघा की.
भिल्लनीच्या रूपाने महादेव झाले मोहित, रामकिसन पाटलाचं नाव घेते कुसुम सहित.
बर बर, ठीक आहे ठीक आहे, लय धन्यवाद. कारण तुम्ही जगा वेगळा उखाणा घेतलात. नसता आताच्या महिला सारखा एकच महादेवाच्या पिंडीवर बेलवा ते वाकून हेच उखाणा पाडायला महिलावाला. शहरातल्या महिलाची वागणूक जरा ग्रामीण भागातील महिलाची वागणूक एक बघून तुम्हाला कसं वाटतंय? आता महिला सुद्धा पॅन्ट शर्ट घालायला आता टी शर्ट घालायला, मग जरा महिलाला वाटतंय का शहरातल्या पॅन्ट शर्ट घातल्यावर आम्ही लय सुंदर दिसतो?
आम्हाला आमचंच बरं वाटते, त्या महिलाचं बरं वाटत नाही. त्यांची त्यांना वाटतंय बी, वाटतंय.
वाटतंय बी का?
हं मग
हा
वाटतंय म्हणून घालत्यात,
वाटतंय.
हा
हं, त्यांना वाटतंय आणि आम्हाला त्यांचं वाटत नाही आणि त्यांनी आमचं वाटत नाही.
नाही वाटल्यावर घातले असते का? वाटत नाही म्हणून आवडत.
मग आई मला सांगा, हाव कुठपर्यंत करावं माणसानं?
काय हाव जीव जाईपर्यंत हाव हाय, पुन्हा काय हाय.
हा, पण येताना आपण काय बी घेऊन आलो नव्हतो, जाताना कारण
काहीच न्यायचं नाही, काय न्यायचंय, आणलंय काय ते नेणार आहो काय आपण.
आता आपण जरा ग्रामीण भागात कष्ट करूनच आपण कमवून खात आहोत. पण काही राजकीय पुढारी लोक आहेत, सगळे पैशासाठी या खुर्चीतून त्या खुर्चीत राजकारणामध्ये तुम्ही बघतच आहात, जरा पैशासाठी नेते सुद्धा लबाडीचं बोलालेत आणि त्यांच्या सत्तेसाठी.
हं.
कसं वाटतंय जरा हे बघून आता वातावरण?
लबाड बोलून किती दिवस चालतंय? खोट्याचं कधी बी खोटच होतंय आणि खऱ्याचं खरंच होतंय कधी बी.
हा हा
आणि खरंच नितीन जन्माला जातीन, चांगलंच होतंय खऱ्याचं.
हा
खोट्याचं राजकारण खेळून तुझं माझी मुंडी मोडून काय?
हा. आज जे मी अनेक वयोवृद्ध लोकांची व्हिडिओ बनवते, मी बी गरीबच आहे, पण जी गरजू म्हणता येतं वयोवृद्ध लोक त्याला मी मदत करतोय. कारण जीवनामध्ये आपण काहीच घेऊन आलं नाही, काही घेऊन जायचं नाही, फक्त आपले कर्म आपल्या सोबत येते काय.
जायचं नाही कर्म. हा.
पण हे अनेक राजकीय पुढारी आहेत, म्हातारे बी हुलेलेत, भरपूर कमवून ठेवलेत लोकांचे तोंड मारून, पण त्यांना असं वाटतंय का आपण लय खूप दिवस जगणार आहोत?
जगत नसतंय ती, ताड म्हण जातंय तवाच जातंय.
हा हा
हा, तसलं ताड म्हण जातंय, कमीवलेलंच असतंय तसं, ती तशा कर्मानं ती जातंयच.
हा
आपण जसं कमीवलंय तसं जातंय.
हा पण आपल्या कारण आपल्या इमानदारीनं जेवढं कमवलं तेवढं समाधान हा, जर नशिबाला जर संतती म्हणजे आपली मुलं ती चांगली निघाली तर मनाला समाधान वाटतंय आणि म्हातारपण बी चांगलं वाटतं.
हा, समाधान शांती. हो हो, समाधान आहे, चांगलं वाटतंय.
कारण अनेक वयोवृद्ध लोक म्हातारपण वाईटच आहे म्हणतात.
हा, मग कसं त्याच्या कर्माला आल्यावरती वाईटच वाटणार की, आणि ज्याच्या कर्माला नाही त्याला काहीच वाटणार नाही, ती सुखी समाधानीच राहतं.
हा हा
कर्माला आलंय ती मधीच जळतं माणूस, काय करतंय, येऊन ना आलं काय करतंय, त्याला इलाज आहे का?
हा हा. मग तुम्ही आता ग्रामीण भागात राहता, शहरातलं वातावरण कसं वाटतंय का? शहरात गेल्यावर तुम्हाला कवा कवा गावाकडे वाटतंय?
देईन वाटतंय, कोण लेवणी वाटतंय, असं आपला परिचयच नसतंय, आई बाई कोणी भेटणार नाही आपल्यासारखं, आपल्याला बोलणार नाही, दार बंद आपलं आपण मधी ती मधी.
हा, म्हणजे शहरापेक्षा खेडेगावात आपलं बरं.
आई लई रात चांगलं, आपल्याच खेड्याचं लई रात चांगलं.
हा. हा.
हो.
आई, देवाधर्माचा नाद आहे का तुम्हाला काय?
ओम शांती. ओम शांती.
ओम शांती का? हा, मी एक शांत स्वरूपी आत्मा आहे.
मी एक शांत स्वरूप आत्मा आहे.
हा.
हो, राजयोगी. हो, राजयोगी.
राजयोगी का?
औसा रोडला लातूरला सेंटर नाही का?
हो ना.
हा, मी तिथं 8 दिवसाला जाते मी.
हा.
हा, मला दुसरा देवाचा काहीच नाद नाही.
मग तुम्ही राजयोगामध्ये म्हणल्यावर मला लक्षात आलं तुम्ही खूप समाधानी आहात, कारण त्यांचे विचार खूप चांगले आहेत.
समाधानी. हो,
बरोबर आहे का? आपला जी आत्मा आहे इथं आहे, परमपिता शिव परमात्मा,
इथं आहे परमात्मा, सबका मालिक एक आहे.
बरोबर आहे का? पण तुम्ही ह्या क्षेत्राकडे कसं काय शिरलो, कशी तुम्हाला ओढ लागली?
ती अशी आमची मुलगी आहे, आज 22-23 वर्षानं मुलगी आमची त्या ओम शांतीत आहे.
हा हा
ती तिच्यापासून आम्हाला माहिती झाली. आम्ही माउंट आबूला आबू रोडला गेला तिकडं.
हा हा हा
आमचे मालक मी ती लेकीनच नेलं आम्हाला दोघाली.
हा
म्हणजे ही वाईट वाटाले, एकच मुलगी आहे आणि हिनं काय ओम शांती केली आहे म्हणून तिथं काय आहे, कसं आहे आणि कशा करता आहे म्हणून आम्हाला दाखवाय नेलं तिथं तिनं आई वडिलाला, मुलीनं आमच्या.
हा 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 हा
मग ती तेव्हापासून 10 वर्षानं मी बी त्याच्यातच आहे.
हम्म.
एकच गुरु असते, 17 गुरु नसते, एकच गुरु.
हा. मग देव माणसाला दिसलाय का? का देव कसा बघायचा, कसा ओळखायचा, सांगा बरं जरा.
देव कसा ओळखायचा? त्याची आठवण केल्यानंतर आपल्याला त्याची तीच ह्या ओम शांती तर आहे बघा, ती तिची तीच आपल्याला कशा पद्धतीने दिसतंय, कसा दिसतंय हे आपल्या आत्म्याला ठेव, त्या ईश्वराला ठेव.
हा हा
पण कर्म चांगले केले तर आपल्याला फळ बी चांगलंच मिळत.
हा
हा, समाधानीनं सगळ्याच्या मनाला खुश ठेवायचं आणि आपण बी खुश राहायचं.
हा. म्हणजे तुम्हाला
दुःखी मन असलं तर त्याला सुखी बनवायचं. बाबा काय म्हणते तर त्याला सुखी बनवायचं, त्याला चांगलं बोलायचं.
हा हा. कारण सुखी बनवायचं बी आपल्या हातातच आहे आणि दुःखी बनवायचं बी आपल्याच हातात.
आपल्या हातातच आहे, आपण करायचंच नाही तसं का.
कारण कारण आपण दुसऱ्याला आनंद जर दिला तर आनंद आपल्याला आपोआप मिळतोय.
आपल्याला बी आनंदच मिळतो. हा, तशी पाहिजे, आनंद द्यायचे.
कारण आपली प्रवृत्ती तशी पाहिजे की दुसऱ्याला आनंद द्यायची. हा, कारण
उगा त्याचं चांगलं झालंय आणि वाईट म्हणावं असं बोलावं असं बोलू नये.
हा,
मनात चांगले संकल्प आणावे.
कारण आणि तुम्ही खूप चांगलं बोलला आणि समाधानी आहात, कारण तुमच्या नशिबाला मुलं सगळं परिवारामध्ये खूप चांगलं आहे म्हणून तुम्हाला म्हातारपण बी चांगलंच आहे.
अगस्ती ऋषीच्या सिंहासनाला गणपतीचं चित्र, शेषराव पाटलाच्या नावाकरता आलं मला सौभाग्याचं पत्र.
बरोबर आलं का खरंच पत्र?
खरंच आलत.
हा हा.
हो.
आणि खरंच समाधान आहात तुम्ही. बरं, इतक्या दिवसाच्या संसारामध्ये तुम्हाला आजोबाचा स्वभाव कसा वाटला?
आजोबाचा स्वभाव काही नाही, चुकलं तर धरतेत, नाही चुकलं तर देव माणूस.
हा हा.
हो, चुकलं तर धरतेत, नाही चुकल्यावर काही नाही, आम्ही समाधानी आहोत.
मग कारण आता तुम्ही खूप दिवस एवढा प्रपंच केला आजोबासोबत, अनेकदा आडी अडचणी प्रसंग येत राहतात, त्याला पुढं ढकलून तुम्ही कसं आनंदी जीवन जगायला शिकलो?
ती माझ्या जीवाला माहिती, माझ्या जीवाला माहिती.
हा, कारण संसार म्हणल्यावर अनेक संघर्ष असतात प्रपंच म्हणल्यावर.
हो हो हो. सगळं मागं टाळलं, सुखी समाधानी ना आता हाय, मला काहीच टेन्शन नाही.
हा हा हा. काही काळानंतर तुमच्यासारखे असे वयोवृद्ध लोक ग्रामीण भागात मोटार बोलणारे ही पाहायला भेटणार नाही, दिसणार नाहीत.
कधी मिळणार नाही हो.
एक तुमची यादगारी आहे माझ्या चॅनलद्वारे की ग्रामीण भागातील महिला कशा पद्धतीने राहत होत्या, कसं मोटार बोलणं, कसं वागणं. आता पहिल्याच्या काळात नवऱ्यानं मारला बी तर काय भांडण बी झालं तर सहन करून तसंच नांदत होत्या पहिल्याच्या महिला. आता जरा भांडणं झाले शहरामध्ये म्हणा, सोडासोडीचं प्रकरण आता वाढलं. पहिलं होतं का सोडायचं? पहिलं नवऱ्यानं मारला बी तर सहन करून तसंच राहत होत्या.
आता घटस्फोट घ्यायला आता लगेच.
सहन करायची आता महिलामध्ये ताकद राहील नाही.
नाही ना आता.
आजी, तुमच्या सर्वांचं धन्यवाद, कारण तुम्ही समाधानी आहात. कारण अनेक ठिकाणी थोडंसं घरामध्ये बाजूला राहण्याचं प्रकरण वाढलेलं आहे, पण काही ठिकाणी ग्रामीण भागात अजून आहे असं, कारण आपले संस्कार चांगले, आपण जसे आपण राहायला आपल्याला जसे मुलं लहानाचे मोठे होतात, आपण जसे त्यांना संस्कार दिला त्या पद्धतीनं आपल्या घरामध्ये वातावरण निर्माण होते. म्हणून या वयापर्यंत बी तुम्ही आनंदी आहात. जवळ आपल्या आई वडील राहिल्यावर कसं वाटतंय आणि असं बाजूला राहिल्यावर कसं वाटतंय?
ती त्याची फेड त्यालाच येणार पुन्हा.
हा
हा, मग वाटतंय आपल्याला चांगलं आपल्याजवळ असल्यावर समाधानी सुख वाटतंय, पण त्यानं तसे वाईट कर्म करायले ना त्याची फेड त्याला असते पुन्हा.
हा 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 हा.
हा,
पण ती वेळ काळ येवं लागत त्याची कर्म फेडायला.
कर्म फेडायला.
हा
अहो वाईट आपण केल्यावर आपल्याला वाईटच येत असते, दुसऱ्याला वाईट केल्यावर.
हा. कृपया जे व्हिडिओ पाहणारे प्रेक्षक बांधव आहेत आणि आताची जे मुलं आहेत युवा, तुम्ही कृपया आईवडिलाला बाजूला टाकू नका, कारण आईवडीलच आपले दैवत आहेत. ज्या आईवडिलांनी आपल्याला जग दाखवलं, लहानाचं मोठं केलं, आणि ती मोठं करण्याचा एवढाच उद्देश असतंय की आपले मुलं आनंदात राहावं, सुखात राहावं, ही कोणत्याही आईवडिलाची ही अपेक्षाच असते. म्हातारपणापर्यंत सुद्धा आईवडील मुलासाठी सर्व काही करतात, पण काही मुलावाला लक्षात येत नाही. रगडीत पगडीत मिरचू भाकर का खाऊ घालणं होणार, पण आईवडिलाला घरीच सांभाळा.
त्याच्यात प्रेम आहे, प्रेम आहे.
हा, कारण घरामध्ये वयोवृद्ध मंडळी असली की घर भरून दिसते.
आता पहिलं एका ताटात जेवत होती सगळी घरातले, आता एकमेकाचा गिलास कुणाचा कुणाला जमना, कसं प्रेम राहील?
हा हा हा,
एका ताटात जसं प्रेम होतं पहिलं, आता हाय का प्रेम?
नाही की आता प्रेम, आई वडील, मया ही बाजारात विकत मिळणारी गोष्ट नाही, ही प्राप्त करावं लागत.
हा, मिळणार नाही, कधीच मिळणार नाही. किती बी पैसेवान असू द्या, कधीच मिळणार नाही, नाही मिळणार, मिळणार.
हा, मया ही मिळते का विकत? हा, तुम्ही सर्व काय मिळवू शकाल.
हा,
आता ही लाडकी बहीण योजना निघाली आहे, सरकार बरंच बरंच काय काय देऊ लागले. आता 60 वर्षाला निराधारची पगार आहे. आता तुम्हाला नसेल थोडंसं, तुम्हाला जमीन वगैरे असेल काय, पण निराधारची पगार देऊ लागले, राशन फुकट देऊ लागले. पण आता लाडकी बहीण निघाल्या, लाडका भाऊ निघाल्या, मग सगळं जर सरकारनं देऊ लागलं तर कामच करायची गरज नाही का आता कुणाला?
आरक्षण द्या म्हणलं तर देईना ना, 4 टिकले हातावर घालायला आणि 2 टिकले हातावर घालायला भीक मागितल्यावर काय देऊन उपयोग आहे ती?
हा
हा, मग पुढच्या पिढीवाला चांगलं म्हणून आरक्षण द्या म्हणून जरांगे पाटील वर्ष झालं आरडायला, तर ती देईना.
हा.
आणि हे कुठं 1000 आणि 1,500 देऊन मिटवायले बघायले काही काय ह्याच्या भिकीमध्ये?
पण हे हातात पडजीपर्यंत खरं वाटतंय काय? एक काय इलेक्शनच्या तोंडावर देईल थोडं.
हा, ते विलक्षणचं राजकारणाचं कामच तसं आहे, डुप्लिकेट.
हा
हा, आला वेळ तसं वागायचं आणि पुन्हा अजून बदलायचं, ती खरं नसतंय त्याचं, खरेच नसते तो.
हा हा हा.
ही डुप्लिकेटच
हा.
घरोघर चोरून टाकले
वागणार झाले.
हा.
हा.
पैसे ते घरोघर जी वाटायचे लाडकी बहीण म्हणून नाव दिले आपल्या महिन्याला 1,500 रुपये.
हा. हा. लाडकी बहीण जी घरोघर वाटायची ती लाडकी बहीण.
हा, लाडकी बहीण म्हणून आपसच टाकायचे ते.
कारण आई राजकारणात खोटं बोलणाऱ्या माणसाचं चालतंय, खरा माणूस राजकारणात टिकत नाही.
मग ती कलियुग आहे ना आज, ही कलियुग आहे, सतयुग कुठं आहे?
हा. आता हा तुमचा व्हिडिओ केला, सगळ्याच्या मोबाईलवर दिसतंय, तुमच्या मुलाच्या दिसतंय, नातूच्या दिसतंय, टाकू का?
का काय माहिती?
व्हिडिओ तुम्ही केला हो.
हा.
एवढं आमचं हे ऐकून काय जग बदलेल का?
काकू तुम्ही का म्हणलात की आमचा व्हिडिओ केला जग बदलेल का?
हा
मला जग बदलायची गरज नाही.
हा
आता व्हिडिओ करण्याचा उद्देश एवढाच आहे की पुढच्या येणाऱ्या पिढीला असे व्हिडिओ पाहायला भेटणार नाहीत.
हा
यानंतरची पिढी असं बोलत बसणार आहे का?
नाही नाही.
कारण सगळ्यापाशी मोबाईल निघालेत.
हो हो
आताच तुम्ही बघता की मोबाईलमध्ये सगळे एकमेकाच्या गुंग.
हो हो.
मग ही पहिलेच्या काळात परिस्थिती कशी होती की येणाऱ्या पिढीला मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय अशा व्हिडिओमधून.
म्हणजे म्हणजे टिकाव राहावं ही म्हणजे. हा हा.
हा, एवढाच उद्देश आहे, बाकीचं काही नाही. नमस्कार भावानो, ही मी आज आरजखेडा गावातून व्हिडिओ बनलेला आहे. अनेक जण मला कमेंट करता की तुम्ही गावचं नाव सांगत जावा.
एक लाईट करा.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.